रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रक्षाबंधनाचा सण एकोणीस ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी आपण सर्वजण आपल्या भावाला राखी बांधतो, पण अशा कोणत्या देवांना राखी बांधावी की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारी सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होतील. तसेच या देवतांना राखी का बांधावी, यामागचं महत्त्व काय आहे, तसेच उपाय कोणते करावेत की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये देखील सुख, शांती, समृद्धी येईल व आपल्या भावाचं आयुष्य देखील सुखकर होईल, आपल्यावरती कोणतेही संकटे, विघ्ने येणार नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याचा सण. या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करते आणि भाऊ या दिवशी आपल्या बहिणीची आयुष्यभर रक्षा करण्याचे वचन देतो. तर मागच्या वर्षीप्रमाणेच या वर्षी सुद्धा रक्षाबंधनाला भद्राची सावली असणार आहे. त्यामुळे कोणत्या वेळेत राखी बांधणं शुभ ठरेल आणि कोणत्या वेळेत चुकूनही राखी बांधायची नाही, कारण शुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधल्यामुळे भावाला लाखो पटीने चांगल्या फळांची प्राप्ती होते, त्याचे कधीच अमंगल होत नाही. त्यामुळे योग्य मुहूर्तावर राखी बांधणं गरजेचं आहे. तर श्रावण पौर्णिमेची सुरुवात ही रविवारी अठरा ऑगस्टला उत्तर रात्री तीन वाजून चार मिनिटांनी होत आहे. ते सोमवारी एकोणीस ऑगस्टला रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर पौर्णिमा एकोणीस ऑगस्ट रोजी सोमवारी पूर्ण दिवसभर असल्यामुळे रक्षाबंधन एकोणीस ऑगस्टला आहे, पण या दिवशी भद्रा काळाची सावली असणार आहे आणि भद्रा काळ हा अशुभ मानला जातो आणि बहिणीने भावाला या भद्रा काळात राखी बांधू नये असे म्हणतात. भद्रा ही भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे, तसेच ती शनिदेवाची बहीण देखील आहे आणि भद्रा काळात राखी बांधली जात नाही, कारण लंकेचा राजा रावणाला भद्रा काळात त्याच्या बहिणीने राखी बांधली होती, तेव्हा त्याचं सर्व काही संपलं. या श्रद्धेच्या आधारे भद्रा काळात राखी बांधली जात नाही. आणि दुसऱ्या मान्यतेनुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे आणि शनिदेवाप्रमाणेच भद्रा ही स्वभावाने उग्र आहे आणि भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला होता की जो कोणी भद्रा काळात कोणतंही शुभ कार्य करेल त्याला त्यात यश मिळणार नाही.
भद्राशिवाय राहू काळात सुद्धा कोणतंही शुभ कार्य करणं वर्ज्य मानलं जातं. त्यामुळे भद्रा काळाला अशुभ मानले जाते आणि याच कारणाने भद्रा काळात कोणतंही शुभ कार्य केले जात नाही आणि जरी या काळात शुभ कार्य केले तरी त्याचे अशुभ परिणाम आपल्या समोर येऊ शकतात. त्यामुळे राखी बांधणे, विवाह, मुंज, वास्तुशांती, गृहप्रवेश, नवीन कार्याचा, व्यवसायाचा शुभारंभ किंवा कोणतंही मंगल कार्य या भद्रा काळात करू नये. तर भद्रा काळ हा एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपासून सुरू होत आहे आणि दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे तुम्ही राखी एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनंतर ते रात्रीपर्यंत कधीही बांधू शकता. तर आता आपल्याला कोणकोणत्या देवतांना राखी बांधायची आहे ते पाहू. प्रथम आपण रक्षाबंधनासाठी ताट तयार करावं. मग त्यामध्ये राखी, निरांजन, अक्षता, कुंकू, एक सुपारी आणि एक सोन्याची अंगठी या सर्व वस्तू ओवाळण्यासाठी ताटात ठेवायच्या आहेत. आता आपल्याला प्रथम गणपती बाप्पाला राखी ही बांधायची आहे. गणपती हे प्रथम पूज्य देवता आहेत. कोणत्याही प्रकारच्या मंगल कार्यामध्ये प्रथम त्यांची पूजा केली जाते, म्हणून सर्वात आधी त्यांना राखी बांधावी. गणपतीच्या बहिणी अशोक सुंदरी, मनसादेवी आणि ज्योती आहेत. मग अगदी गणपती मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही गणपती बाप्पांना राखी बांधू शकता. आपल्याला लाल रंगाची राखी ही गणपती बाप्पाला बांधायची आहे. आपण राखी बांधताना ही उजव्या हातावरती बांधायची आहे. शरीराची उजवी बाजू ही पवित्र असते आणि सकारात्मक ऊर्जा राखण्यासाठी ती महत्त्वाची आहे. म्हणूनच धार्मिक कार्यातील सर्व कामे ही उजव्या हाताने केली जातात. शरीराच्या उजव्या बाजूला नियंत्रण शक्ती देखील अधिक असते. उजव्या हाताला वर्तमान जीवनातील कर्माचा हात देखील मानला जातो. म्हणून उजव्या हाताने केलेले दान आणि धर्म ईश्वर स्वीकारतो असे म्हणतात. आध्यात्मिक कारण सांगायचे झाले तर मनगटावर राखी बांधल्यावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे आपण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधायची आहे. आयुर्वेदानुसार मनगटावर राखी बांधल्यामुळे वात, पित्त, कफ संतुलित होतात, ज्याचा आरोग्यावर अनुकूल परिणाम होतो. त्याचबरोबर मनगटावर बांधलेल्या रक्षासूत्राचा मनावर सकारात्मक परिणाम होतो. आता आपण गणपती बाप्पांना राखी बांधल्यानंतर तुम्ही ज्या पण गुरूंना मानता त्या गुरूंना राखी बांधायची आहे. मग ते श्री स्वामी समर्थ महाराज असतील, दत्तगुरू असतील, तुम्ही ज्या पण गुरूंना मानता त्या गुरूंची तुम्ही म्हणजे ज्या गुरूंची तुम्ही रोज उपासना करता त्या गुरूंना राखी बांधायची आहे. मग आपल्या गुरूंना जेव्हा आपण राखी बांधत असतो तेव्हा आपण पिवळ्या रंगाची राखी ही बांधायची आहे. तसेच त्यानंतर आपण भगवान शिवशंकरांना देखील राखी बांधायची आहे.
रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो, म्हणून या दिवशी महादेवालाही राखी आपण बांधलीच पाहिजे. तसेच लोकप्रियतेनुसार आसावरी ही भगवान शिवाची बहीण होती, त्यामुळे आपण भगवान शिवशंकरांना राखी बांधत असताना निळ्या रंगाची राखी आपल्याला बांधायची आहे. त्यानंतर आपण राखी बांधायची आहे ती म्हणजे बाळकृष्णाला, कान्हाला. शिशुपाल वध करताना श्रीकृष्णाच्या हातातून रक्त वाहू लागले, तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीच्या पदरातून कापड फाडून कृष्णाच्या हातावर बांधलं होतं. त्या बदल्यात श्रीकृष्णाने द्रौपदीला संकटाच्या वेळी रक्षा करण्याचे वचन दिलं होतं. मग आपण भगवान श्रीकृष्णांना हिरव्या रंगाची राखीही बांधायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्तीही असतेच, तर आपण प्रत्येकाने रक्षाबंधनाच्या दिवशी बाळकृष्णाला हिरव्या रंगाची राखीही बांधायचीच आहे. तसेच बाळकृष्णाला आपण नवीन वस्त्र हे देखील परिधान करवायचे आहे. त्यानंतर आपण राखी बांधायची आहे ती म्हणजे हनुमानजींना. हनुमानजी हे भगवान शिवाचे रुद्र अवतार आहेत. जेव्हा देव झोपी जातात तेव्हा शिव देखील काही काळासाठी झोपी जातात आणि तेव्हा रुद्र अवतारात सृष्टीचे संचालन करतात हे हनुमानजी. म्हणून श्रावण महिन्यात हनुमानजींची विशेष रूपाने पूजा केली जाते. सर्व संकटांपासून वाचवण्यासाठी हनुमानाला राखी बांधली जाते. या दिवशी हनुमाला हनुमानाला राखी बांधल्याने मंगल दोष दूर होतो. या दिवशी हनुमानजींना लाल रंगाची राखी बांधली पाहिजे. बजरंग बलींना राखी बांधल्यानंतर तुम्ही आपल्या भाऊरायाला ओवाळून राखी बांधू शकता. ह्या ज्या काही पाच देवता आहेत यांना आपण ओवाळून राखी बांधायची आहे. तसेच देवतांना राखी बांधून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती तुम्ही देवतांपुढे व्यक्त करू शकता. तसेच आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती कोणतंच संकट येऊ नये यासाठी आपण देवतांकडे प्रार्थना करायची आहे. यामुळे आपलं सदैव संरक्षण हे होत असतं. तसेच आपण राखी बांधताना एक चूक करायची नाही, ती म्हणजे आपण काळ्या रंगाची राखी ही चुकूनही बांधायची नाही. मग कोणत्याही देवतेला काळ्या रंगाची राखी ही बांधायची नाही. तसेच आपल्या भावाच्या मनगटावर देखील आपण काळ्या रंगाची राखी बांधू नये. काळ्या रंगाचे वस्त्र देखील आपण या दिवशी परिधान करायचे नाही. कोणत्याही शुभ आणि मंगल कार्यात आपण काळ्या रंगाचा वापर करत नाही. त्याचप्रमाणे आपण या दिवशी काळ्या रंगाची राखी किंवा काळ्या रंगाचे वस्त्र हे वर्ज्य करायचे आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.